आधी मलाबार का आधी कल्याण?
मलाबार मध्ये.
बट मला रोज गोल्ड चांगला वाटतं हे. तर आज <laughs> मला हळद लागली होती. <laughs>
आज आमची हळद होती. बटवा घेतलाय जयेशला. आपण काय गिफ्ट घेऊ ते ह्याच्यातच ठेवू, म्हणजे आपण सरप्राईज देऊ. ठीक आहे, उद्यासाठी.
ओके ओके, ठीक आहे.
तुम्ही पण सांगू नका गिफ्ट आपण काय घेतोय.
मंडळींनो, तुम्ही जेवायला या, आम्ही जेवतो. ओके. आज जेवायला राजमा राईस आहे आणि उतूसाठी आहे खिचडी, तिचा उपवास आहे. नमस्कार मंडळींनो, मी जयेश तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Jayesh Salvi Vlogs. चला आता झाले, आता काहीतरी आजचा दिवस काय स्पेशल असं काहीच नाही. जेवायचं आहे, जेवायला मस्तपैकी स्पेशल बनवलं आहे. काय मेन्यू आज?
आज आपली हळद झालेली, स्पेशल काय नाही.
इथे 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 स्पेशल म्हणजे हा वीक आमचा चालला आहे कसला, हा वीक आमचा लग्नाचा वीक चालू आहे. बस बस तू बस, अवतार त्याला कोण बघतं येतो आता, तर झालंय आता अवतार काय.
माझा अवतार बघ कसला.
इथं माझ्या हळद लागली होती आज. <laughs> सो कसं वाटतंय लग्न म्हणजे आम्ही विचार नाही केले, म्हणजे आम्ही बघणार आहोत की कोण कोण आम्हाला विश करतो, कोणाच्या लक्षात आहे
असं काय नाही.
असं काय नाही. चला तर आज <laughs> मला हळद लागली होती. <laughs>
आज आमची हळद होती 17 तारीख, 17 मार्च.
17 तारखेला, 17 मार्चला हळद होती आणि उद्या लग्न झालं तेच. चला मंडळीनो, जेवायला जाऊया. आज जेवायला उतूचा उपवास आहे. उतू कसला उपवास आहे आज? उपवास बोलते आज संकष्टी आहे काय?
माझ्या हळदीचा.
ओ तुझी हळद नाही, मला हळद लागली होती. <laughs> हे तुला तुझं चांगलं झालं.
मला पण लागलेली.
<laughs>
तुझं काय वाईट झालंय?
नाही, सगळंच चांगलं झालंय. आता उद्या Anniversary आहे, सो काय स्पेशल करायचं काय कळत नाही आम्हाला. बघू थोडंसं असं बाहेर जेवू बिवू आणि
पहिलीच Anniversary आपल्या सोबत.
हो सोबत करतोय.
गेल्या वेळी पहिली
लास्ट टाइम नव्हती होतो, सोबत नव्हतो आम्ही. सो ह्या वर्षी आम्ही पहिल्यांदा
यांनी मला पाठवले Anniversary करायला होईल म्हणून.
आम्ही जेवूया आता. जेवायला काय बनवलंय स्पेशल सांग मला जरा.
राजमा.
राजमा, राजमा आणि काय मॉडेल जरा आमच्या <laughs> उतू मॅडम थोड्याशा अकडते व्हिडिओ त्याला.
माझे केस बरोबर नाही म्हणून मला.
चला जेवूया मंडळीनो, मस्तपैकी काहीतरी स्पेशल केलं जेवायला आज उतूने. अजून एक सांगतो, काजूच्या बियांची भाजी मलाच आवडते म्हणून मी डेली बनवायला सांगतोय तिला.
मलाच आवडते. आता बघा क्वेश्चन काय येतो, आज काय जेवायला? काजूची भाजी. बस बनली काजूची भाजी. जोपर्यंत आहेच संपत नाही तोपर्यंत बनवायची.
हाच सीझन आहे, नंतर मिळत नाही.
हो, नंतर मिळत नाही. सो खराब व्हायच्या आधी रोज काजूच्या बियांची भाजी खायची नाही, म्हणून आम्ही रोज काजूच्या बियांची म्हणतो.
2 महिनेच मिळतात.
अरे दाखव दाखव काय आहे. आम्ही नाही घेत तुझ्याकडनं. मी नाही घेत रे बाळा. आहे ती तुझीच आहे. ओके, मी नाही खाणार आहे. ओके, काय मला नाही की काय माझ्यासाठी काय आहे मग? हां, माझ्यासाठी राजमा आहे काय? ठीक आहे, राजमा राईस. मंडळींनो तुम्ही जेवायला या, आम्ही जेवतो. ओके, आज जेवायला राजमा राईस आहे आणि उतूसाठी आहे खिचडी, तिचा उपवास आहे. सो भेटू परत, काय बनवलं तर मी बनवू शकतो. आणि उतू मस्तपैकी जेवते. जमलंय तर काय ती तिला हेच नाही, काय बोलतात ते, झोपच नाही लागत. म्हणजे काय ते मला एक्झॅक्ट वर्ड नाही आठवत आहे. नुसता पैसा ती विचार करते मी ह्याच्यातून घेते की काय, नुसते काउंट करते. <laughs> कधी दोन म्हणजे अर्धे आज दुपारी पण काउंट केला नसेल, संध्याकाळी परत तिला असं वाटतंय मी घेते की काय. झोप नाही लागत आहे तिला, पैसे जमवला नाहीत ते. <laughs>
500,
काय खरं नाही.
520.
2 ग्राम येईल, 1.5 ग्राम येईल, 2.
तिकडेच चालले तुला गिफ्ट घेण्यासाठी.
हो हो. <laughs> काय
Anniversary आहे ना उद्या आमची, म्हणून बोलली काहीतरी गिफ्ट घेतलंच पाहिजे ना, म्हणून
गिफ्ट नको आम्हाला, गिफ्ट
गिफ्ट घेतलंच पाहिजे ना, म्हणून चालले.
काही नको.
आता तुम्ही पण बघा आम्ही काय गिफ्ट घेतोय जयेशसाठी, कारण की माझे आता पैसे साचले थोडेसे, त्यामध्ये काय बसेल तसं आपण मग बघूया.
हो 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 का?
ठीक आहे. बटवा घेतलाय जयेशला, आपण काय गिफ्ट घेऊ ते ह्याच्यातच ठेवू, म्हणजे आपण सरप्राईज देऊ. ठीक आहे, उद्यासाठी.
ओके ओके, ठीक आहे.
तुम्ही पण सांगू नका गिफ्ट आपण काय घेतोय,
ठीक आहे, दाखव.
आपण उद्याच दाखवूया त्याला काय घ्यायचं ते.
ओके ठीक आहे.
ठीक आहे.
चला मंडळीनो, आम्ही निघालो. मगाशी बहुतेक इथं ते सुरुंग लावत होतं का काय, आवाज येत होता धाडदन खड्डा खणण्यासाठी.
हा, ते खड्डा पाहिजे ना.
मी झोपलो होतो, ते मला वाटलं झालं इकडं काहीतरी. हा बाई, हा इकडंच ते बाई, ते काळी मांजर बघ.
<laughs> एक नंबर, एक नंबर. डोळे बघाय चमकतायत.
हा ते बघ कसले.
इकडे जास्त आहे ना प्रमाण काळ्या मांजरांचा.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ कसं दिसतंय.
एक नंबर दिसत,
ओ
<laughs> मस्त वाटत ना.
आवडत
बघितले कशी काळी मांजर दिसत होती. आणि ती एक आणि ही एक आमची माझ्या बाजूला काळी मांजर आहे.
आणि धोका पण आहे हा.
<laughs> काळी मांजर. तर आज मॅडम पूर्ण फुल ट्रेडिशनल अटायर वेअर केलंय आणि खूप एकदम मस्त दिसतायत.
Because
जाऊया आता आम्ही. चाललोय, जस्ट असंच बाहेर पडलोय. हवा आहे थोडीशी, हवेत गारवा सुद्धा आहे. नव्हतं
माझा डायलॉग.
इथंच डायलॉग आहे तो, मी जस्ट आता 2 मिनिटात कॉपी करून टाकला. आपण सरळ सरळ उचलतो. चला जाऊया आता आपण तिकडे. आणि न्यायला तुला बस आली होती. ए ही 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 वाली ऐक ऐक ऐक, ही वाली पहिली लहानपणी असायचं हो, घाबरायचो अशी.
हा, तिला घाबरायचो, चोर आले चोर आले.
<laughs> काय बोलतात तिला, मिनी बस नाही, ओमनी, ओमनी गाडी, ओमनी गाडी.
नाही नाही, व्हॅन व्हॅन.
तर ही दिसली का लगेच घाबरायचे लोक, चोर आले, चोर आले. तर आता आम्ही चाललो आहे. काय बोलते
हम्म. नाही, इकडे भंगारवाले पण नाही ना एवढं, म्हणजे पडलेला असतो.
इथं नाही, हा भंगारवाले नाही, नाहीतर किती आपल्यासारखं जर भंगारवाले असते करोडपती झाले असते ना इकडं.
हा, किती सारा सामान पडलेला असतो आजूबाजूला.
एवढा भंगार आपल्याकडचं जर भंगारवाले असते इकडनं भंगार घेऊन करोडपती.
किती सारा सामान असतो नाही का, वेस्टेज टाकतात ते लोक.
किती किती पडलेला असतो भंगार, म्हणजे तो जातो सगळा असाच जातो भंगार.
हा,
बट हा, पण मी बघितलंय दुबईला भंगारवाले आहेत.
रिसायकलला जातो ना तो डायरेक्ट. इकडे नाही का?
इकडे नाही मला कुठे दिसले. दुबईला इंडस्ट्रीयल एरियामध्ये मी होतो ना, अल्क्युसस इंडस्ट्रीयल एरिया 5ला होतो मी, तिकडे भंगारवाले मी बघितले. मी आलो मेन हायवेला आणि आता आम्ही चाललोय तिकडे, म्हणजे आम्ही दोहा जदीदलाच आलोय. <laughs> कसंही केलं इकडून तिकडून फिरलं तरी जदीदलाच येतो आम्ही लोक.
जदीतला जायचं.
<laughs> मला बघायचं असेल तर हे बघा आम्ही कुठे फिरतोय. हे बेस्ट आहे ना. तुला सलाम तिकडे
ज्याची हो, सलाम हायपर मार्केट.
तो माहितीये, यायचीस ना तो इथं.
मी यायचो ना तेव्हा.
तू तिकडे यायची त्या सलाम हायपर मार्केटला मागे आली होती तेव्हा आली आहेस.
मी आणि माझी मैत्रीण यायचो दोघं.
आईसोबत पण आली होतीस ना?
हो हा, एकदा आलेली मला वाटते.
हो,
हा, एकदा आली असेल.
एकदा आली होतीस. चला जाऊया खाली, आम्ही चाललोय. चालत आलो होतो ह्या साईडला आणि जात होतो तिकडे खाली, तर इथे आम्हाला दिसलेत काही गोल्डचे शॉप. तर आम्ही आमचा विचार आलाय मनात की आपण इथे व्हिजिट करूया.
हम्म.
उद्या Anniversary सुद्धा आहे. <laughs> Anniversary काय घ्यायचंय की नाही काय माहिती नाही, अजून आम्ही ठरवलं नाही आहोत, बट जाऊया, व्हिजिट करूया तिथे. काय बोलते, तेवढ्याच तुला बघायला पण मिळेल.
हम्म. मला बघायलाच मजा येते.
<laughs> घ्यायला नाही. <laughs> आधी मलाबार का आधी कल्याण?
मलाबारमध्ये काय कल्याण.
चल मलाबार. ह्यातले आपल्याला टेम्पलमध्येच पाहिजे ना.
हम्म.
लेकिन आहे तशी अलगच आहे.
मस्त मस्त डिझाईन आहेत ना. नाही नाही, हे मला चांगले वाटले होती, बट
मला नाही आवडत.
17 ग्रामचं आहे रे. बट मला रोज गोल्ड चांगला वाटतं हे वाला टेम्पल डे.
हे आता ओल्ड झालं ना.
हां, ते थोडंसं ओल्ड एज झालंय. मस्त मस्त डिझाईन आहेत ना.
हम्म.
हम लोग को
ये 16 है, ये 15 चलेगा।
आम्ही आता जयलुकासमध्ये आहोत.
काय?
घेऊया, बोल घेऊया. या आहे अल वतन, जो मोबाईल सेंटर आहे. हे दमास्कस आहे. तिकडे सगळे ज्वेलर्स होते. जॉयलुकास सुद्धा मध्ये आम्ही सगळ्या ज्वेलर्स मध्ये जाऊन आलो ना होतो <laughs> आणि प्राइस काढून आलो ना. हो. आणि हे इथं हे आहे तो hyper market type, black and rose. जायचं, जस्ट जाऊया, टाइमपास बघूया. चला, आम्ही चाललो आता, परत चालतोय तिकडे. <laughs> तुम्ही बोलणार हे लोक फक्त फिरतात, आतमध्ये जातात आणि येतात. तर असं काही नाहीये. आम्ही जस्ट तुमच्यासाठी जातो. तुम्हाला सगळं दिसलं पाहिजे काय दोहामध्ये डिझाईन्स आहेत, कसं गोल्ड रेट आहे, त्यासाठी आम्ही जातो, बाकी काय नाही. आणि उतूसाठी, उतूला थोडंसं फ्रेश वाटावं म्हणून.
हो, फ्रेश वाटावं ना गोल्ड व्हायला.
चला जाऊया. आज हळद होती आमची, उद्या Anniversary आहे. सो Anniversaryला काहीतरी गिफ्ट घ्यायचा विचार करत होतो आम्ही लोक, बट खूप महाग आहे,
आमची परिस्थिती नाही,
आमची परिस्थिती नाही आहे, <laughs> आम्ही गरीब आहोत.
आम्ही गरीब आहोत.
चला तर आता जाऊया. हे जस्ट ॲज अ जोक होतं.
आता जातोय आम्ही तिकडे, म्हणजे कोणत्या साईडला, त्या साईडला. उतूला आज आम्ही शॉपिंग म्हणजे काय करायचं आहे, भाजी बिजी घ्यायची आहे, ती घ्यायला जातोय. नंतर मग ती जाईल घरी. आम्ही बघा दोघं जण थोडंसं मस्त फिरतोय.
होय, सावकाश.
सावकाश सावकाश. पडला असता तो. तो काय झाला माहिती आहे, मोबाईल खाली ते बघा तिथे ठेच लागली, कारण असं वर खाली आहे ना पायरी टाईप.
ठेच लागली का?
भाऊ मोबाईल मध्ये बसला आणि समोर धाडकन पडला असता नशीब. आणि हे बघ, हे होतं बँक स्ट्रीट. हे तुम्हाला सांगायला मला आवडेल, हे पूर्ण बँक स्ट्रीट आहे आणि पूर्ण ही जी लाईन दिसते सगळ्या बिल्डिंगमध्ये बँक आहे. म्हणजे जेवढ्या कतारमध्ये बँक आहेत ना त्या सगळ्या ह्या स्ट्रीटला आहे आणि ह्याला स्पेसिफिक नाव पण आहे बँक स्ट्रीट म्हणून संबोधलं जातं. बाबा कसला झाला सुसाट गेला भाऊ. कालची BMW मजबूत होती.
असली गेली ना.
तो उद्या Anniversary काय करायचं आपण, काय स्पेशल?
घरी.
घरीच चल बघू काहीतरी स्पेशल.
रोज फिरायला जातो तसं.
तसंच ठीक आहे. काल व्हिडिओ बघितली माझी, मी ज्या गोल्ड शॉपमध्ये गेलो होतो ती बोलते मला तिकडेच घेऊन चल, त्या लाईनलाच घेऊन चल, म्हणून तिला आज मी तिकडे दाखवायला आणले.
अँटिक आहे ना?
हे 21 मध्ये आहे ना, हे बघ ही लाईन होती होतो, समजलं?
अच्छा, इकडून जाऊन तिकडे बाहेर पडतो.
हो, इकडून जाऊन तिकडे बाहेर पडतो.
फर्स्ट टाइम आले मी या साईड.
ओके, आज तुला पूर्ण ओल्ड गोल्ड शॉप दाखवलं मी इकडे कुठे काय आहे ते, आणि तिने बघितलंय. सो काय भरोसा नाही, कधी पण येऊन काही घेऊन जाऊ शकते असं मला वाटतंय.
पैसे.
<laughs> पैसे. चला, खूप फिरलो ना आपण आज.
हम्म.
आता काहीतरी थांब थांब गाडी येते. आम्ही मार्केट फिरलो, आता घ्यायला आलो भाजी. फ्रुट्स घ्यायचे आहेत ना? फ्रुट्स काय काय घेतलं?
बिस्किट 3 पॅकेट घेतले, एक वन आणि टोमॅटो, कोथिंबीर, ॲपल, बनाना.
<laughs> केळी घेतली. चला, आम्ही आज वेगळी केळी घेतलीत ना,
इलायची.
इलायची.
घरात फ्री.
घरात फ्री होती, आणला नव्हती, आता आणली होती तुम्ही लोकांनी ना. चला जाऊया आता घरी. कॉफी पियायची ना? ठीक आहे.
एक ही आहे.
हाँ, अभी खलास हो गया पूरा ऑनलाइन में से. नया वाला नया वाला आएगा.
येऊया ना परत.
चांगले वाटतात ना?
चालायला पण कम्फर्टेबल आहे.
कम्फर्टेबल आहे.
पण सॉफ्ट आहे. हे बघ. हा?
तो मॅडमची कॉफी भेटली आणि आम्ही आता इथं बसतो जरा, कॉफी पितो. उतू कॉफी पियेल आणि मग जाऊ घरी ना होतो.
इथं खाऊन असं टाकलं चुकीचं आहे.
हां, असंच टाकलंय चुकीचं. आम्ही इथे बसू ह्या कट्ट्यावरती, तू कॉफी पियेपर्यंत. <laughs> चला मित्रांनो, आज आम्ही खूप फिरलो सुद्धा, तुम्हाला दाखवले व्हिडिओ, गोल्ड पण दाखवलं. ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर please like, share and subscribe करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय कर दो.
बाय.